गोरखधंदा शब्दांवर बंदीकरिता वैदर्भीय नाथ समाज संघाचे एक दिवसीय धरणे आंदोलन. नाथ संप्रदायात पवित्र मानल्या जाणाऱ्या गोरखधंदा या शब्दाच्या अनुचित वापरासाठीच्या बंदीसाठी वैदर्भीय नाथ समाज संघाच्या वतीने akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. akola जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे, पुरेशा माहिती अभावी व नाथ संप्रदायाशी संबंधित शब्दांच्या अज्ञानाअभावी महाराष्ट्रातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया व सोशल मीडिया यामध्ये सदर गोरखधंदा हा पवित्र शब्द अनैतिक कृत्य, चोरी चपाटी व विविध प्रकारच्या घोटाळ्याच्या आणि गैरव्यवहाराच्या बातम्यांमध्ये शीर्षकाकरिता वापरत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम नाथपंथीय समाजाच्या भावना दुखावल्या जात असून सदर शब्दाच्या वापरावर तत्काळ स्वरूपाने शासकीय स्तरावर बंदीचा आदेश निर्गमित करण्याची विनंती त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. सदर आंदोलनात वैदर्भीय नाथ समाज संघाचे संस्थापक अध्यक्ष एकनाथजी पवार तसेच akola जिल्हा समिती अध्यक्ष नागेश एकनाथ जाधव, विनोद चव्हाण, हरिनाथ विधाते, शुभम बाडेकर नाथ समाज संघाचे उपस्थित होते.
नाथ संप्रदायामध्ये गोरखधंदा हा अतिशय पवित्र शब्द आहे, परंतु सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रसारमाध्यमं, प्रिंट मीडिया यामध्ये गोरखधंदा या शब्दाचा वापर जो आहे ते अनैतिक कृत्य असतील, घोटाळे असतील, चोरीचपाटी असेल याच्या शीर्षकाकरता वापर होत आहे आणि तो वापर तात्काळ स्वरूपानं संबंधितांनी बंद करावा अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या निवेदनातून करत आहोत. आणि याचं लवकरच परिपत्रक जर निघालं नाही तर 100% ह्या मागणीसाठी आम्ही रस्त्यावरसुद्धा उतरू आणि प्रसंगी तीव्र आंदोलनसुद्धा छेडू.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.